शिबिर होतं आमचं, युद्धकला शिकायला आलो होतो आम्ही. त्याच्यामध्ये नुसतं युद्धकला शिकलो नाही. मी आता इथे उभा आहे तुमच्यासमोर माझं मनोगत व्यक्त करायला. तेव्हा आठ दिवसात बऱ्याच गोष्टी झाल्या. युद्ध प्रशिक्षण, चिंतन वर्ग, माणूस कसं घडतो, माणसाला कसं घडवतात, हे सगळं शिकलो. याचा एक सार तुम्हाला सांगतो. पहिल्या दिवसापासून आठव्या दिवसा झाला तिथपर्यंत मुलांची, माझी स्वतःची प्रगती बघून खरंच पटलं जे गुरुजींनी आम्हाला, म्हणजे मला या गुरुकुलमध्ये यायच्या आधी सांगितलं होतं. त्यांनी असं सांगितलं होतं की जवळजवळ महिना ते वर्षभराचं प्रशिक्षण आणि शिस्त, पद्धत हे सगळं तुम्हाला एका शिबिरात मी शिकवतो आणि मी खात्रीने म्हणतो की ते झालं आहे. सकाळी उठणं, शिस्तीने व्यायाम करणं, योगाला बसणं, चिंतनाला बसणं, ध्यान करणं, मन कसं लावतात, परत श्रमदान. श्रमदान मुलांनाच खूप कंटाळा येतो की घरी काम सांगितलंय, नाही करायचं मला, कंटाळा आला, आई बसू दे, झोप आली मला, आताच जेवलोय, मोबाईल बघायचा आहे. पण इकडे आम्हाला ना मोबाईल होता ना घड्याळ, वेळेचं भान नाही. गुरुजी सांगतायत, आचार्य सांगतायत, ते गपचूप करायचं. कोणी किती कंटाळा आला असेल, किती झोप आली असेल. आपलं अजून एक गोष्ट मला आवडली की जर कोण मुलगा आजारी पडतो, काय होतं, त्याला नुसतं बरं नाही करत, त्याला प्रोत्साहन पण देतात की तू बरा तर होशील. आपल्या मनाची तयारी असली पाहिजे. आपण शरीराने किती बरे असलो पण जर मनाने खचलो तर तो मोठा योद्धा सुद्धा एका क्षणात खचू शकतो. चिकित्सालयामध्ये खूप मुलांना मी स्वतः पाहिले जातात, रात्रभरात बरे होतात आणि सकाळी परत व्यायामाला, युद्ध प्रशिक्षणाला, चिंतन वर्गाला बसतात. पहिला दिवस, दुसरा दिवस चिंतन वर्ग होता, सवय नव्हती मुलांना, मला सुद्धा सवय नव्हती, झोप यायची. समोर आचार्य बोलतायत, इथे आम्ही डोलतोय. तिसरा दिवस झाला, चौथा दिवस झाला, सवय झाली. जसं जसं आम्हाला अजून माहिती भेटत गेली, अजून ज्ञान प्राप्त होत गेलं, तसं कळत गेलं की अरे हा चिंतन वर्ग आपल्यासाठी केवढा महत्त्वाचा आहे. हा चिंतन वर्ग असेल तर आपण जीवनात या आठ दिवस जरी जे शिकलो तर खूप पुढे जाऊ शकतो. एक मुलगा जो नुसतं शालेय शिक्षण हेच मनात देऊन इथे आला होता, जो मी फक्त त्याला आवड आहे, माहिती काही नाही, डोक्यात विचार आहे, उत्सुकता आहे, पण त्याला माहिती काही नाही, करायची चिकास आहे पण माहिती काही नाही. माहिती आणि नॉलेज, इन्फॉर्मेशन आणि नॉलेज हे दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात, हे आमच्या गुरुजींनी आम्हाला सांगितले. हेच ध्यानात ध्यानात ठेवून आम्ही चिंतन वर्गाला एकदम मन लावून बसायचो. एक एक शब्द आम्हाला लक्षात राहायचा. त्यांनी हे पण सांगितले होते की जर तुम्हाला पाहिजे तुम्ही लिहून घेऊ शकता.
इथे आम्हाला काही मोकळा वेळ पण भेटायचा, त्याच्यात मी काही माझे प्रश्न लिहिले. मग मी रात्री जायचो, गुरुजी भेटायचे मला, मी त्यांना विचारत बसायचो. गुरुजी नुसतं उत्तर नाही देत, ते प्रसंग सांगतात, उदाहरण सांगतात, आपण पुढे जीवनात काय केलं पाहिजे तेही सांगतात. म्हणजे एका माणसाला एका मातीचा जो छोटा मडका असतो तो कुंभार कसा हळूहळू घडवत जातो, तसेच गुरुजींनी आम्हा सगळ्या मुलांना घडवले हे मी सांगू शकतो. आता मटेरियलिस्टिक थिंग बघायला गेलं तर इथे, अ, जेवण होतं, टाइम टू टाइम होतं, झोपणं होतं, मुलां पद्धत लागली. घरी आईने जोपर्यंत हलवून लाथा मारून उठवत नाही तोपर्यंत आम्ही काय उठत नसतो. पण इथे एका हाकेत उठण्याचा जो विचारशक्ती मांडली आमच्या डोक्यात, सादर करण्यासाठी जी मदत केली त्यांच्यासाठी मी खरंच आभार मानतो. आणि हेच जर मी म्हणतो की जर आपण घरी पण पाळलं, फॉलो केलं तर जो आताची युवा पिढी आहे, मुलगा आहे, मुली आहे, ते पुढे जाऊन एवढे चांगलं त्यांची विचारधारा बनेल, विचारशक्ती त्यांची एवढी प्रबल होईल की आपला भारत या स्तरावर जाऊन बसेल की भारताला आज खूप राष्ट्र, खूप देश जे खालच्या स्तरावर बघतात, बोलतात की अरे हा तो भारतीय आहे, हा काय करू शकेल, हे कधीच कोणाच्या मनात पुढे राहणार नाही. पहिल्या दिवसाचा कार्यक्रम, आम्ही ज्या दिवशी आपण आलो इकडं, मुलांना सोडलं पालकांनी, तो काही नव्हता, आम्ही खेळत होतो वगैरे, आम्हाला वाटलं की काय नाहीये, आपण असंच चाललेल रोज. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा पाच वाजता उचायला आले आचार्य, उचायला आले, नाही उचलले तर ओढून उच-, उठवत होते आम्हाला. आलं की नाही आम्हाला झोप येते, आचार्य का उठवतायत आम्हाला, नाही आम्हाला थोडा वेळ झोपू दे. ध्यानस्थ बसलोय तिकडे पण आम्ही झोपतोय, समोर दिवा आहे त्याच्या समोर झोपतोय. मग नंतर गुरुजींनी जेव्हा आमची विधिव्रत आम्हाला दंड देण्यात आला तेव्हा त्यांनी समजावून सांगितलं. त्यानंतर जी झोप उडाली ती आजपर्यंत लागली नाही परत. आणि ती मी म्हणतो ती जर आचार्य आणि गुरुजी जर आपल्याला रागवलेत, काही आपण वाईट केलं तर बोललेत, तर ते एका चांगल्या उद्देशाने. असं नाही की तू वाईट केलंस मला राग आला मी तुला ओरडलो, नाही, त्यांच्या सांगण्यामागचा जो उद्देश असतो तो जो समजून घेईल त्याला कळेल की ते ओरडत नाहीयेत, ते अजून मायेने सांगतायत. आणि आपल्याला ते म्हणजे कठोरपणे न वागून त्या कठोरतेमध्ये मागे लपलेली जी माया आहे ती आपल्याला कळून घेते. आणि ते ती अशी विचारधारा जी आजकालच्या मुलांमध्ये भेटते पण कमी बघायला भेटते, ती विचारधारा ह्या गुरुकुलमध्ये येऊन मला तरी आठ दिवसात कळली, हे तरी मी सांगू शकतो. शेवटचं सांगतो, या मी आता इथे आलो, आम्हाला भुदरगडला पण घेऊन गेले होते. तिथे जाताना तर असं वाटलं की चला आता पिकनिक झाली आपली, फिरूया, मस्त फिरू, गड बघू, इकडे तिकडे बघू, मुलं खेळतील, असंच एक मनात विचार पकडून, कारण का आजपर्यंत हेच होत आलंय. गडावर गेलं तरी पिकनिकच म्हणा, बागेत गेलं तरी पिकनिकच म्हणा, बाहेरच्या अंगणात गेलं तरी मुलांची पिकनिक असते, बाहेर फिरायला गेलं तरी मोठ्यांची पण पिकनिक असते. गडावर गेलं आम्ही ज्या दिवशी आमच्या सत्तावीस तारखेला आम्ही गडावर गेलो, आठ दिवसीय शिबिरवाल्या मुलांनी. तिकडे आम्ही आम्हाला वाटत होतं की चला गाडीतून गेलोय, पिकनिक असेल. तिकडे आधी तर आम्हाला मंदिराचे दर्शन घडवले, पण तिकडे पण ते सातत्य सातत्य म्हणजे मुलांना अलर्टनेस कसं ठेवावं ते मी शिकलो. आचार्य मध्ये मध्ये सांगत होते की ही मूर्ती आहे देवाची, आता तुम्ही लक्षात ठेवायची की ह्याच्या हातामध्ये केवढे शस्त्र आहेत आणि कोणते कोणते शस्त्र आहेत. मी तुम्हाला अर्ध्या तासाने एक तासाने विचारेल आणि लक्षात नाही आलं तर शिक्षा. मुलं झक मारून म्हणजे काहीही करून ते लक्षात ठेवत होते. त्यांना राजा लक्षात ठेवायला लागत होतं. भीती म्हणा किंवा आदर म्हणा, लक्षात ठेवणं ह्याच्याने मुलांचा अलर्टनेस वाचतो. मुलं वाहवत जात नाहीत आणि मुलं कशी आज आजूबाजूला काय करतात त्याचं भान ठेवतात, जरा बघतात. आम्हाला मग वेगळी वेगळी माहिती सांगितली, तोफ दाखवली, बुरुज दाखवले, तिथे बुरुजावरती कसे व्यवस्था असायची ती दाखवली, दिनचर्येची व्यवस्था काय होती ती सांगितली. तोफ नुसती दाखवली नाही. आजकाल आपण गाईड गेलो दाखवतात, ही तोफ आहे बरं का, एवढी लांब आहे, ह्याच्यातून एक गोळा असतो तो निघतो, झालं तोफेचं वर्णन. असं नाही, तोफेचा धातू, त्याची उंची, त्याचं लांबी, किती रेंज असेल त्याची, ते कोणत्या कोणत्या प्रकारचे असायचे, कोणत्या कोणत्या पद्धतीने, कोणत्या अँगलने, कोणत्या रेंजपर्यंत आणि कसा त्यांचा आवाज जायचा, अशा अनेक गोष्टी सांगितल्या. म्हणजे आपल्याला जी माहिती होती, म्हणजे मला तरी आता मी दहावी झालो आहे, मी सध्या सोळा वर्षाचा आहे, मला ह्या गोष्टी आवडतात म्हणून ह्याची माहिती मला आहे. पण मला सतत वाटायचं बाकीच्या मुलांमध्ये की अरे मला माहिती आहे जास्ती, मी सांगू शकतो, बघा मला माहिती आहे, बघा मला माहिती आहे. पण इकडे येऊन मला कळलं की जे मला माहिती आहे ते काहीच नाही आहे. म्हणजे ह्यांच्या माहितीसमोर आपल्याला एवढं छोटं आहे की त्यांना आपण खाली वाकल्यावर पण दिसत नसू. आपण लक्ष कसं साधायचं, एका गोष्टीवर कसं लक्ष साधून ठेवायचं. आता ध्यानाला बसतो, खूप मुलं बसतात, मी नाही ना म्हणत, पण कसं पाच मिनिटं, अर्धा तास, यांचं कसं ध्यान झाला, चिंतन वर्ग झालं की झोप नाही आली पाहिजे. ते जे सांगतायत ते गुरुजींचा शब्द न शब्द ऐकून कानावर पडून, तो नुसतं कानावर नाही पडला पाहिजे, तो कानावर पडून मेंदूत जाऊन त्याचा आपल्या आयुष्यात आत्मसात कसं करायचं हेही त्यांनी सांगितलं. नाही तर आपण तर आता भरपूर मोटिवेशनल स्पीच पण बघणारे असतात, बोलणारे असतात, तुम ये करो वो करो, ऐसे चलो वैसे चलो, हे पण मोटिवेशन झालं. पाच मिनिटाने सगळं विसरतो आपण.
काय सांगितलं होतं बरं त्या व्हिडिओमध्ये विसरलो. पण इथे येऊन जे कळलं, सांगण्याची एक पद्धत असते. त्या पद्धतीनुसार जर कोणत्याही मुलाला जर त्याला वाचता येत नसेल तरी त्या मुलाला सांगितलं तर मनातले भाव कळून सुद्धा तो एवढा मोठा होईल की त्याला पुढे जाऊन कोणीही थांबवू शकणार नाही. तो अखंड भारताचा हिंदू युवा म्हणून जाईल याची मी खात्री देतो. शेवट कालच आमचं एक नाटक झालं. खूप मुलांनी वेगळ्या वेगळ्या सांस्कृतिक, अ, सांस्कृतिक कार्यक्रम साधली. नृत्य होते, नाटकं होते, लेखांकिका होती, भाषणं होती, गीत होती, पवाडे होते, अभंग होते, भजन होते, खूप होतं. आमच्या, आम-, माझं गण म्हणजे मी धैर्य गणातलं होतो. सहा गण होते असे. माझे आचार्य पराग आचार्य, श्रीकांत आचार्य, लखन गुरुजी, लखन आचार्य, शिवराज आचार्य असे भरपूर आचार्य आहेत. तर असं, आणि त्यांनी विभाजन पण नाही केलं की माझं गण आहे, मी ह्या गणाला सांगणार, तू त्या गणाच्या आहेस, मी तुला नाही सांगणार, तू तुझा आचार्यांना विचार. मला काही शंका असेल मी कोणत्याही आचार्यांना विचारू. ते असं डिफरन्शिएट नव्हते करत, विभाजन नव्हते करत. तू ह्या गणातला आहेस, त्या गणातला आहेस, नाही, तू आमच्या गुरुकुलातला शिबिरार्थी आहेस, मी त्या अर्थाने तुला समजावून सांगतोय आणि तू समजलं पाहिजेस. आपण जी, आपण जर प्रश्न विचारलं तर आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे. आज मी संदेश देतो की आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की जर आपण विचारतोय एखादा प्रश्न तर ते समजून घेण्याची आपल्याला विचारशक्ती पाहिजे आणि ते आपण समजून घेऊ, हे त्यांची अपेक्षा आहे, ते ही पण आपल्याला समजलं पाहिजे. आता ते बोलतायत आणि आपण त्यांच्याकडे बघतोय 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 बघतोय, पाच मिनिटांनी काय बोललं काहीच माहित नाही, असं नाही व्हायला पाहिजे. आपण बघतोय, त्यांनी बोललं, ते सगळं विचार झाला पाहिजे. शेवटी सांगतो की मला हे शिबिर खूप आवडलं आणि मला वेळ भेटेल तर मी नक्की इथे येईन आणि सगळ्यांना सांगेन की इथे यायला. धन्यवाद.